नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज कुरमुरेचा चिवडा बनवतो. याला चुरमुरे बोलतात भरपूर भागामध्ये, तर आम्ही कुरमुरेच बोलतो याला. तर इथे मी अर्धा किलो कुरमुरे घेतले, तर ते एकदम तुम्हाला झटपट असा मी चिवडा बनवून दाखवणार आहे. तर चला आपण एक मोठ्या भांड्यात त्याला ट्रान्सफर केले. आता इकडे कढई मांडली आपण गॅसवर, तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण बघा अडीचशे ग्राम एवढे शेंगदाणे घेतले, वजनाने अडीचशे ग्रॅम आहे आणि मोठा कप आहे एक घे भरून घेतलेला आहे. तर शेंगदाणे आपल्याला छान असे फ्राय होऊन द्यायचे चार पाच मिनटं, म्हणजे याचा थोडासा कलर चेंज झाला की काढायचे, एकदम डार्क पण नाही करायचे, नाहीतर मग ते आतून कडवट लागते. बघा अशा पद्धतीने असे शेंगदाणे फुटलेत आपले अर्धाले, ते एकदम क्रिस्पी असे शेंगदाणे तयार झालेत. आता आपण हे पूर्ण शेंगदाणे भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं एक्स्ट्रा त्याच्यात तेल राहिलं तर काय हरकत नाही. आता इथं दोन वाट्या खोबरं मी असं स्लाइसमध्ये कट करून घेतले छानपैकी, पातळ पातळ कट करायचं म्हणजे पटकन फ्राय होतं आणि खायला पण छान लागतं. खोबरं पण आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर खोबरं लगेच जळतं, तर गॅस थोडासा मिडियम करायचा. खोबऱ्याचा कलर बघा असा डार्क आलाय, तर आता आपण काढून घेऊया. एकदम फास्ट गॅसवर तळलं ना तर लगेच जळतं मग, आणि स्लो गॅसवर कसं छान होतं कुरकुरीत असं. एक वाटी इकडे बघा आपण दलिया आता डाळवं बोलतो ते घेतले, तर हे भाजलेले असते ऑलरेडी, फक्त याला एक तर दोनच मिनटं तेलात आपल्याला भाजून घ्यायचे. जास्त वेळ भाजलं ना तर कडक होईल, त्यामुळे एक दोन मिनटंच याला परतून घेऊया आपण. दोन तीन मिनटं झाले की आपण लगेच काढून घेऊया, जास्त वेळ नाही ठेवायचं.
आता इकडे मी भरपूर असा लसूण घेतलाय बघा, आणि लसूण आहे ना सालट्यासकट घेतलाय. जसं आपण लसूण चिवडा ते खाल्ल्यावर त्याच्यात कसा असा सालट्यासकट ठेचलेला लसूण असतो ना, तसा लसूण घेऊ ठेचून घेतलाय मी सालट्यासकट छानपैकी. म्हणजे याची टेस्ट ना खूप छान लागते आणि वेगळीच लागते. तर सालट्यासकट घेतलाय मी. तर लसूण पण आपण गोल्डन कलर येईपर्यंत छानपैकी असा फ्राय करून घेऊया. लसणाचा पण छान कलर आलाय. लसूण काढून घेऊया आपण आता. आता इकडे मी भरपूर अशा मिरच्या घेतल्यात. मिरच्या मी अर्धाला कट करून घेतल्यात आणि फास्ट गॅसवर मिरच्या क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्यात. चार पाच मिनटं झाले की हे बघा मिरची एकदम क्रिस्पी होती. चार पाच मिनटं नाही, सॉरी, एक दोन मिनटातच झाल्या त्या क्रिस्पी. अशा कडक झाल्या पाहिजे. तुम्ही हवं त्या चाळणी दाखवली ना मी, त्या चाळणीमध्ये पण तळून घेतले ना तरी चालेल. आता मी डायरेक्ट याच्यात टाकले तर चाळणीत नाही तळले. पूर्ण मिरच्या आपण काढून घेऊया. तर गॅस बंद करायचा आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तर भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता लगेच फ्राय होतो. तर बघा असा कढीपत्ता एक मिनिटातच आपण कढीपत्ता लगेच काढून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपण तळलेलं ना कुरमुऱ्यावर आपल्याला टाकून द्यायचे. खूप गरम आहे तर याला दोन मिनटं आपण असंच ठेवूया. आता याला आपल्याला ना वरून फोडणी द्यायची. तर त्यासाठी इकडे बघा मी गॅसवर टोप मांडला. या तळ्याला आपण तेल घेतलं आणि तेच थोडं त्यातलं दोन चमच तेल टाकले. आता दोन चमच एवढी लाल मिरची पावडर टाकली. दोन चमच आपण हळद टाकूया. हिंग. गॅस बंद केला मी, तेल गरम झालं कीच, नाहीतर मग हळद आणि लाल मिरची पावडर जळून जाईल. आता मीठ याच्यातच टाकू आपण, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर चिवडा मसाला टाकणार असाल तर याच्यातच टाका आणि व्यवस्थित याला टाकून घ्यायचे. चिवडा मसाला वापरला ना तर याच्यावर टाका तुम्ही, म्हणजे तरी पण मी असं बनवलं ना तरी पण एक नंबर लागते, खूप छान. तर पूर्ण आपण फोडणी याच्यावर टाकून घ्यायची. आता गरम आहे फोडणीचं ना, तर आपण थोडंसं हलक्या हाताने याला मिक्स करून घेऊया. सगळीकडे अशी व्यवस्थित लागली पाहिजे फोडणी.
तुम्ही हवं तर याच्यात शेव पण टाकू शकता. मी असं साधा बनवलं आहे, शेव टाकल्याने अजून छान लागतो. तर बघा चिवडा आपला साधा सिंपल असा आणि झटपट तयार झाला आहे. तर तुम्ही ह्या डब्यामध्ये पॅक करून ठेवा. थोडा थंड झाल्यानंतर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.